पुण्यातील पीडितेवर 2 वेळा लैंगिक अत्याचार, वैद्यकीय अहवालातून माहिती समोर, घटनेची राष्ट्रीय महिला आयोगाकडून दखल. सुरक्षेसाठी स्वारगेट आगारानं पोलिसांना दिलं होतं पत्र, पत्रानंतरही आगाराला सुरक्षा पुरवली नाही. पुणे पोलिसांना दिलेलं पत्र जय महाराष्ट्रच्या हाती. पुणे अत्याचार प्रकरणी 23 सुरक्षा रक्षकांचं निलंबन, डेपो मॅनेजर कंट्रोलरची चौकशी करून अहवाल सादर करा, परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांचे आदेश. इंद्रजित सावंत धमकी प्रकरणी कोरटकर अडचणीत, तोंडाला काळं फासण्याचा संघटनांचा इशारा. मस्साजोगचं आंदोलन तुर्तास स्थगित, आमदार सुरेश धसांची शिष्टाई फळाला, देशमुख कुटुंबियांनी केलं होतं अन्नत्याग आंदोलन. नाशिक कुंभमेळ्यासाठी सर्व सुविधा उपलब्ध करणार, मंत्री गिरीश महाजन यांची माहिती. बुलढाण्यातील केस गळतीचं कारण सेलेनियमच, केंद्रीय आरोग्य राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांची माहिती.